नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे 14 नोव्हेंबर बालदिन या विषयावरती सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे बालदिन 14 नोव्हेंबर या विषयावरती सुंदर प्रेरणादायी भाषण. लहान मनांमध्ये स्वप्न मोठी, लहान मनांमध्ये स्वप्न मोठी, हातामध्ये असते कोरी माती, हातामध्ये असते कोरी माती, त्या मातीतून घडतात भविष्याचे शिल्प, त्या मातीतून घडतात भविष्याचे शिल्प. बालदिन म्हणजे आशेची गाठी, बालदिन म्हणजे आशेची गाठी. लहान मनांमध्ये स्वप्न मोठी, हातामध्ये असते कोरी माती, त्या मातीतून घडतात भविष्याचे शिल्प. बालदिन म्हणजे आशेची गाठी. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 14 नोव्हेंबर हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन. आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान असलेले नेहरूजी मुलांना फार प्रेम करीत. त्यांना मुलं ही देशाची खरी संपत्ती वाटायची. म्हणूनच त्यांच्या वाढदिवसाचा दिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो. खेळा, शिका, हसा आनंदाने, खेळा, शिका, हसा आनंदाने, रंग भरा तुमच्या स्वप्नांच्या आकाशाने, रंग भरा तुमच्या स्वप्नांच्या आकाशाने.
तुमच्यामुळे उजळेल भारताचा उद्या. तुमच्यामुळे उजळेल भारताचा उद्या. बालदिन साजरा करूया प्रेमाने. बालदिन साजरा करूया प्रेमाने. खेळा, शिका, हसा आनंदाने. रंग भरा तुमच्या स्वप्नांच्या आकाशाने. तुमच्यामुळे उजळेल भारताचा उद्या. बालदिन साजरा करूया प्रेमाने. बालदिन आपल्याला सांगतो की प्रत्येक मूल हे अनमोल आहे. प्रत्येकाच्या मनात एक वेगळं स्वप्न, एक वेगळी प्रतिभा दडलेली असते. आपण सर्वांनी ती शोधून, जपून आणि वाढवून घ्यायला हवी. नेहरूजी म्हणायचे, आजची मुलं उद्याचे नागरिक आहेत. आजची मुलं उद्याचे नागरिक आहेत. म्हणूनच बालदिन म्हणजे फक्त खेळ, गाणी नाही, तर आपल्या आतल्या चांगुलपणाला उजाळा देण्याचा दिवस आहे. आज आपण मोबाईल आणि टीव्हीच्या दुनियेत हरवून गेलो आहोत, पण बालदिन आपल्याला आठवण करून देतो, खरी मजा म्हणजे खेळ, मित्रांसोबत हास्य आणि ज्ञानाची गोडी. नेहरूजींना गुलाबाची खूप आवड होती, म्हणून त्यांच्या कपड्यांवर नेहमी गुलाब असायचा. ते जसे गुलाबाप्रमाणे होते, सुंदर, कोमल आणि सुगंधी विचारांनी भरलेले.
गुलाबासारखं फुलू दे जीवन, गुलाबासारखं फुलू दे जीवन. ज्ञान, प्रेम, मैत्री हाच असो धन. ज्ञान, प्रेम, मैत्री हाच असो धन. बालदिनात घ्या नवा निर्धार, बालदिनात घ्या नवा निर्धार. घडवूया भारत उज्ज्वल महान, घडवूया भारत उज्ज्वल महान. गुलाबासारखं फुलू दे जीवन. ज्ञान, प्रेम, मैत्री हाच असो धन. बालदिनात घ्या नवा निर्धार. घडवूया भारत उज्ज्वल महान, घडवूया भारत उज्ज्वल महान. प्रिय मित्रमैत्रिणींनो, बालपण हे आयुष्यातील सर्वात सुंदर पर्व आहे. ते पुन्हा कधीच परत येत नाही. म्हणून आजचा दिवस हसत खेळत, शिकत, प्रेरणा घेत साजरा करूया. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवूया. स्वतःवर विश्वास ठेवा, मोठं स्वप्न पहा आणि त्या स्वप्नासाठी मेहनत करा. स्वतःवर विश्वास ठेवा, मोठं स्वप्न पहा आणि त्या स्वप्नासाठी मेहनत करा. बालपणाची उमेद नको हरवू, बालपणाची उमेद नको हरवू. प्रेरणेने जीवन उजळवू, प्रेरणेने जीवन उजळवू. नेहरूजींचा संदेश आठवू, नेहरूजींचा संदेश आठवू. ज्ञानाने भारत घडवू, ज्ञानाने भारत घडवू. बालपणाची उमेद नको हरवू, प्रेरणेने जीवन उजळवू. नेहरूजींचा संदेश आठवू, ज्ञानाने भारत घडवू, ज्ञानाने भारत घडवू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.